नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज हे टोमॅटो लावलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ह्याच रानात आम्ही टोमॅटो, दोडका, beans, फ्लावर अशा 4-5 variety केलेल्या आहेत थोड्या थोड्या. आणि दोडका उगवलेला आहे इकडं, दाखवते. दोडका उगवलेला आहे आणि ह्या दोडक्याच्या बाजूला इकडं gawari टोकायचं चालू आहे. आणि जरा दोडक्याचं रान जरा शिल्लक राहिलं होतं आणि त्यात काही गवारीचं बी ह्या टोकलेलं आहे आता. मग बी जरा कमी आलं म्हणून बी आणायला गेलेले आहेत. मग ह्या दोडक्यात एक बगली gawari केलेली आहे आणि टोमॅटो केलेला आहे. पुढं दिसतंय त्यात फ्लावर आणि beans केलेलं आहे. म्हणजे एका रानात 4 ते 5 variety घातलेल्या आहेत. पुढं फ्लावर आणि beans केलेलं आहे, इथं दोडका आहे, इकडं टोमॅटो केलेला आहे आणि gawari टोकायचं काम चालू आहे. आणि दोडक्याचं प्लॉट किंवा वांग, दोडका जे काही आहे त्याला जे कोणती लागवड, खतं काय घालणार आहे ते आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहोत की आम्ही कशा प्रकारे कोणती कोणती खतं घालतोय किंवा त्याचं व्यवस्थापन कसं करतोय हे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. का तर एका व्हरायटीला दर लागला नाही म्हणून दुसरी variety असावी, दुसऱ्याला लागला नाही म्हणून तिसरी असावी. यासाठी आम्ही एका रानात 4 ते 5 variety केलेल्या आहेत. आणि 4 ते 5 व्हरायटीचं काय झालेलं आहे आणि एका व्हरायटीवर पण नाही, दोडका टोकला आहे तर दोडक्या शेजारी gawari केलेली आहे, फ्लावर केला आहे तर फ्लावरच्यामध्ये जे सरी आहे त्या सरीत beans टोकलेला आहे आणि टोमॅटो लावलेला आहे, थोडं कारलं लावायचं आहे. म्हणजे टोकाटोकी म्हणजे आता सगळं टोकायचंच काम आत्ता सध्या जरा चालू आहे. पण टोकलं तर कसं होणार आहे आपल्याला gawari जर आपल्याला किसनाट वाचळ वाटत असली तरी बाजारात का नाही गवारीला बाजारभाव चांगले आहेत. त्यामुळं गवारीचं सुद्धा विक्रीसाठी ना आपण काय सगळं हात विक्रीच करतोय ना, त्यामुळे हात विक्रीला प्रत्येकाचं ह्याचं पैसे होते ते. का तर आपण स्वतः विकत असल्यामुळं त्याला बाजारभाव आपल्याला चांगले मिळते. दोडका असो, टोमॅटो असो किंवा फ्लावर असो, सगळं काही आम्ही घरी म्हणजे स्वतः बाजारात बसून विकतो. आमचे मिस्टर बाजारात बसून विकतात आणि सगळं बाजार किंवा tokani, भांगलणी, खुरपणी काय असेल ती लागवड घालणे सगळं आम्ही घरगुती कामं करतो. आणि थोडंफार जवळजवळ 90% काम आम्ही घरी करतो आहे आणि 5% 10% स्वरूपातच कामाला मजूर लावून काम करून घेतो आहे. नाहीतर प्रत्यक्षात पाहायला गेलं तर संपूर्ण कामं आम्ही घरच्या घरी करतो आहे. आणि ह्यात पण अजून एक प्रकार म्हणजे अजून बीट घालायचं आहे, बीट पण टोकायचं आहे, बीटचं बी आणलेलं आहे. आणि का तर प्रत्येक थोडी थोडी वस्तू असावी, प्रत्येक variety थोडी थोडी असावी, त्यासाठी मला बीट दाखवते. हे बीटचं बी आणलेलं आहे. मग असं प्रत्येक वस्तू कुठल्या वस्तूला दर घावला, परत वाटायचं टोमॅटो केला असतं तर दर घावला असता, टोमॅटोला दर नसला परत वाटायला dodaka असता तर दोडक्याला दर घावला असता. म्हणून काय करायचं, आपलं सरळ प्रत्येक गोष्ट थोडी थोडी करायची. फ्लावर उद्या पाऊस जर जास्त झाला किंवा फ्लावरची आभाळामुळे जर आळी जास्त प्रमाणात झाली तर परत वाटायचं की आपण दुसरा कुठला तरी प्रकार केला असता तर त्यात पैसे झाला असता. त्यामुळे काय केलं, एका एकरात 4 ते 5 प्रकार केला. 4 प्रकार करून पण काय केलं आहे की त्यात dodaka असला तर त्याच्या बाजूला variety gawari घातलेली आहे, टोमॅटो असला तर त्याच्या बाजूला कोथिंबीर घालायची, किंवा फ्लावर आहे तर त्या बाजूला beans टोकलं आहे. असं एक 4-5 प्रकार त्यातच केलेले आहेत. त्यामुळे हे तुम्हाला सगळं माळवं केलेलं पाहायला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.